नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर. बागलिहार ऊर्जा प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचं करणार उद्घाटन. भारतीय अर्थव्यवस्था 2016पर्यंत चीनला मागे टाकू शकते, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं मत. स्वच्छ भारत अभियानाच्या निधीसाठी सर्व करयोग्य सेवांवर 15 नोव्हेंबरपासून लागू होणार 0.5% स्वच्छ भारत उपकर. बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या. कल्याण डोंबिवली महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी भाजपा शिवसेनेत सत्ता वाटपावर सहमती. महापौरपद 4 वर्ष सेनेकडे तर 1 वर्ष भाजपाकडे. आणि मोहाली क्रिकेट कसोटीत दुसऱ्या डावात भारताची दक्षिण आफ्रिकेवर 142 धावांची आघाडी. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत. 450 मेगावॉटची क्षमता असणाऱ्या बागलिहार ऊर्जा प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तसंच जम्मू काश्मीर राष्ट्रीय महामार्गाच्या उधमपूर बनिहाल खंडच्या चौपदरीकरणाच्या कामाचाही ते शुभारंभ करणार आहेत. श्रीनगरमध्ये सभेलाही ते संबोधित करतील. पंतप्रधानांच्या जम्मू काश्मीर दौऱ्यानिमित्त राज्यात कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. गेल्या वर्षी पंतप्रधानांनी पूरग्रस्त काश्मीरमध्ये दिवाळी साजरी केली होती. यंदा तिथल्या नागरिकांना दिवाळीची भेट देण्यासाठी पंतप्रधानांचा हा दौरा असल्याचं बोललं जात आहे. श्रीनगरमध्ये होणाऱ्या सभेत पंतप्रधानांकडून काही महत्त्वाच्या घोषणा होण्याची शक्यता आहे. बागलिहार ऊर्जा प्रकल्पामुळे जम्मू काश्मीरमधील वीज संकट संपणार आहे. आर्थिक वृद्धीच्या दृष्टिकोनातून आगामी वर्षामध्ये भारताची स्थिती अधिक अनुकूल राहील असं निरीक्षण वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनं नोंदवलं आहे. मात्र त्यासाठीचा भारताचा मार्ग पूर्णपणे सहजसाध्य नाही असा इशाराही त्यांनी दिला आहे. जागतिक अर्थव्यवस्थेत केवळ काही आशादायी स्थानं आहेत आणि भारत त्यापैकी एक असल्याचं संघटनेचे भारत आणि दक्षिण आशियाचे प्रमुख विराज मेहता यांनी संघटनेच्या संकेतस्थळावर म्हटलं आहे. यंदाच्या वर्षी भारतीय अर्थव्यवस्थेनं 7.5% वेग गाठल्यामुळे 2016पर्यंत तो चीनला मागे टाकू शकतो. संघटनेच्या ताज्या स्पर्धात्मक निर्देशांकात भारतानं तब्बल 16 जागांनी उडी घेत 55वं स्थान प्राप्त केलं आहे. जगभरातून भारताची ही सर्वाधिक मोठी कामगिरी आहे. चीननं मात्र आपलं 28वं स्थान कायम ठेवलं आहे. अर्थवृद्धीचा हा दर कायम ठेवण्यासाठी भारताला परकीय गुंतवणूकदारांमध्ये विश्वास निर्माण करावा लागेल असं मेहता यांनी म्हटलं आहे.
केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत कार्यक्रमासाठीच्या निधी उभारण्यासाठी सर्व करयोग्य सेवांवर 0.5% स्वच्छ भारत उपकर लावण्याचा निर्णय काल सरकारनं घेतला. त्यामुळे हवाई प्रवास, दूरसंचार, बँकिंग अशा सर्व सेवा महाग होणार आहेत. 15 नोव्हेंबरपासून ही कर आकारणी होणार आहे. सध्या 14% सेवा कर आधीच आकारला जात आहे. त्यात आता या उपकराची भर पडणार आहे. मात्र यामुळे सरकारला यंदाच्या आर्थिक वर्षात 4,000 कोटी रुपये मिळणार आहेत. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात अशा उपकराचं सूतोवाच केलं होतं. बिहार विधानसभेसाठी नुकत्याच झालेल्या निवडणुकीची मतमोजणी उद्या होणार आहे. या निकालामुळे देशातील राजकीय चित्र बदलणार असल्यामुळे सर्वांचंच याकडे लक्ष लागलं आहे. बिहार विधानसभेच्या 243 जागांसाठी 5 टप्प्यांमध्ये ही निवडणूक घेण्यात आली. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून राज्यभरातल्या 39 मतमोजणी केंद्रांवर ही मोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. भारत आणि चीन दरम्यान काल 2 जलकरारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. चीनचे उपराष्ट्रपती ली युआनसुओ यांनी भारताचे उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांची नवी दिल्लीत भेट घेतली. त्यांच्यात झालेल्या चर्चेनंतर करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. सतलज नदीबाबत जलविज्ञानाच्या माहितीच्या देवाणघेवाणीचा या करारांमध्ये समावेश आहे. सुमारे 6 दशकांनंतर चीनचे उपराष्ट्रपती भारताच्या दौऱ्यावर आले आहेत. ली यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही भेट घेतली. त्यांच्यात दोन्ही देशातील संबंध दृढ करून सहकार्य वाढवण्याबाबत चर्चा झाली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत मतदारांनी त्रिशंकू कौल दिल्यानंतर महापालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी शिवसेना आणि भाजपानं युती करण्याचं ठरवलं आहे. त्यानुसार भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि शिवसेनेचे नेते सुभाष देसाई यांच्यात झालेल्या चर्चेत सत्ता वाटपाचं धोरण निश्चित करण्यात आलं. त्यानुसार 5 वर्षांच्या कार्यकाळात शिवसेनेकडे 4 वर्ष तर भाजपाकडे 1 वर्ष महापौरपद राहील. तसंच स्थायी समितीच्या अध्यक्षपदाचीही वाटणी करण्यात आली असून भाजपाकडे 3 वर्ष तर नंतर 2 वर्ष शिवसेनेकडे हे पद राहणार आहे. औरंगाबाद महानगरपालिकेतही याच समीकरणानुसार शिवसेना भाजपा दरम्यान सत्ता वाटप झालं आहे. या समीकरणाच्या आधारे भाजपाचे सुधीर मुनगंटीवार आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्या दरम्यान चर्चा झाल्यावर दोन्ही पक्षांचे प्रमुख सत्ता स्थापनेची घोषणा करतील. महागाई आणि सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा निषेध करत या धोरणाविरोधात काँग्रेस पक्ष विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 7 डिसेंबरला नागपूर विधानभवनावर मोर्चा काढणार आहे. विदर्भस्तरीय काँग्रेस कार्यकर्ते आणि नेत्यांची काल नागपूरमध्ये बैठक झाली. त्यात हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना दिली. कापसाला 8,000 रुपये भाव मिळावा, जुन्या ऑटोरिक्षांच्या परवान्यांचं नूतनीकरण व्हावं याही मागण्या लावून धरणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव ठाकरे आदी नेते यावेळी उपस्थित होते.
व्यापाऱ्यांचे हितसंबंध जपण्यासाठी सरकारनं डाळीचे भाव वाढवले असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. काल पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डाळीची साठेबाजी करणाऱ्यांची नावं जाहीर करा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. समाजात असहिष्णुता वाढत आहे, सामाजिक वातावरण बिघडवलं जात आहे, याबाबत पंतप्रधान काहीच बोलत नाहीत, यावरही पृथ्वीराज चव्हाण यांनी टीका केली. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पूर्वी शिवसेना भाजपा वेगळे होतील असं भाकीत चव्हाण यांनी यावेळी केलं. केंद्र सरकारनं सर्वसामान्य आणि गरीब जनतेसाठी सुरू केलेल्या पंतप्रधान जीवन सुरक्षा, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना तसंच अटल पेन्शन योजना, मुद्रा बँक योजना अशा विविध क्रांतिकारी योजनांमध्ये जनतेचा सहभाग वाढवणं गरजेचं आहे असं मत सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल कोल्हापुरात व्यक्त केलं. केंद्र सरकारचा माहिती प्रसारण विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्यातर्फे गडहिंग्लज इथं आयोजित केलेल्या लोकमाहिती अभियानाअंतर्गत विस्तारित समाधान योजनेची सुरुवात पाटील यांच्या हस्ते झाली, त्यावेळी ते बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धनंजय महाडिक उपस्थित होते. या कार्यक्रमापूर्वी जनजागरण रॅली काढण्यात आली. राज्यात 2014-15च्या गळीत हंगामाला सुरुवात झाली आहे. मात्र कारखान्यांनी एकरकमी FRP द्यायला नकार दिला असून त्याविरोधात पुण्यात काल शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. ऊस तोडणी कामगारांनाही मजुरीत 20% वाढ मिळाली पाहिजे, कामगारांसाठी शासनानं कल्याण महामंडळ स्थापन करावं, त्यांना अपघात विमा लागू करावा याही मागण्या आंदोलकांनी केल्या. शेतकरी कामगार पक्ष, महाराष्ट्र ऊसतोडणी कामगार संघटना, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे साखर उद्योगाची अवस्था बिकट झाली आहे. एक रकमी FRP द्यायला कारखान्यांनी नकार दिला आहे. काही साखर कारखान्यांनी अजूनही ऊसाची बिलं दिली नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं.
आम्ही या संबंध मागण्या करतोय, त्या कायद्याला धरून करतोय आणि कायद्याने जे आमचा भाग आहे द्यायला पाहिजे ऊसाची किंमत ती या राज्यकर्त्यांनी दिली पाहिजे. कायदा मोडणाऱ्या कारखानदारांना यांनी शिक्षा केली पाहिजे.
दिवाळीत बच्चे कंपनीला फटाके, फराळ याबरोबरच मातीच्या किल्ल्यांचंही आकर्षण असे. आता मात्र वाढतं शहरीकरण, औद्योगिकीकरणामुळे मातीचे किल्ले बनवण्याची परंपरा लोप पावत आहे. हा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी किल्ल्यांवर ठेवण्यासाठी आकर्षक मूर्ती बनवण्याचा उपक्रम अहमदनगरच्या सुमित शिर्के या तरुणानं हाती घेतला आहे.
दिवाळीत तयार केल्या जाणाऱ्या मातीच्या किल्ल्यांमध्ये ठेवण्यासाठी मूर्ती तयार करणं हा आता सुमित शिर्केचा व्यवसाय झाला आहे.
घरातल्या अंगणात बसून सुमित शिवाजी महाराज, मावळे, भालदार, चोपदार, तोफधारी सैनिकांच्या मूर्ती तयार करतो. दिवाळी दरम्यानच्या 2 महिन्यात सुमारे 35 ते 40 हजार मूर्ती सुमित आणि त्याचे सहकारी तयार करतात.
याच्यामध्ये लहान मुलांना जास्त आवड आहे, तर गणपती वगैरे आपण जे करतो त्यापेक्षा मावळ्यामध्ये यांना जास्त आवड आहे. आणि त्यातून मी एक असं निरीक्षण केलं की मुलांना जे शाळेमध्ये कधी कधी समजत नाही ते मावळ्यामधून समजतं की याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात. शाहिस्ते खान, औरंगजेब, शिवाजी महाराज, अफजल खान, काय शहाजी राजे, संभाजी राजे, हे सगळं त्यामुळे त्यांना इतिहास दिवाळीच्या निमित्ताने इतिहास कमीत कमी त्यांना समजतो.
सुमितनं तयार केलेल्या मूर्ती ठेवण्यासाठी अनेक जण आता किल्ले बनवू लागले आहेत. या उद्योगातून फारसा नफा मिळत नसला तरी आपण मूर्ती तयार करून किल्ले बनवण्याच्या ऐतिहासिक परंपरेला टिकवून ठेवण्यात हातभार लावत असल्याचं समाधान सुमित आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे.
भारत सरकारच्या ऊर्जा मंत्रालयाच्या वतीनं शाळकरी विद्यार्थ्यांसाठी ऊर्जा बचत विषयावर चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. इयत्ता चौथी ते सहावी आणि सातवी ते नववी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही राज्य पातळीवरील स्पर्धा मुंबईतल्या जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये आयोजित करण्यात आली होती. इयत्ता चौथी ते सहावी या पहिल्या गटात देवी थुर हिला प्रथम, अर्पिता राणे हिला द्वितीय तर सृष्टी वसनवार हिला तृतीय पारितोषिक मिळालं. इयत्ता सातवी ते नववी या दुसऱ्या गटात रिया इराणी हिला प्रथम पारितोषिक मिळालं. पहिल्या गटात निवड झालेल्या 3 विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेसाठी नवी दिल्लीला पाठवण्यात येणार आहे. ही स्पर्धा 12 डिसेंबरला होणार आहे. मोहाली इथं सुरू असलेल्या मालिकेतल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात काल दुसऱ्या दिवसअखेर भारतानं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दुसऱ्या डावात 2 बाद 125 धावा केल्या. भारताच्या दुसऱ्या डावाची सुरुवात डळमळीत झाली. सलामीला आलेला शिखर धवन भोपळाही न फोडता तंबूत परतला. त्यानंतर मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारानं डाव सावरला. मुरली विजयही 47 धावा करून बाद झाला. भारतानं दक्षिण आफ्रिकेवर 142 धावांची आघाडी घेतली असून पुजारा 63 आणि विराट कोहली 11 धावा करून खेळपट्टीवर आहेत. त्यापूर्वी दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 184 धावांवर आटोपला. भारताच्या आर अश्विननं सर्वाधिक 5, जडेजानं 3 तर अमित मिश्रानं 2 गडी बाद केले. भारतानं पहिल्या डावात 201 धावा केल्या आहेत. हवामान. येत्या 24 तासात दक्षिण कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर बागलिहार ऊर्जा प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचं करणार उद्घाटन. भारतीय अर्थव्यवस्था 2016पर्यंत चीनला मागे टाकू शकते, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं मत. स्वच्छ भारत अभियानाच्या निधीसाठी सर्व करयोग्य सेवांवर 15 नोव्हेंबरपासून लागू होणार 0.5% स्वच्छ भारत उपकर. बिहार विधानसभा निवडणुकीची मतमोजणी उद्या.
कल्याण डोंबिवली महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी भाजपा शिवसेनेत सत्ता वाटपावर सहमती. महापौरपद 4 वर्ष सेनेकडे तर 1 वर्ष भाजपाकडे. आणि मोहाली क्रिकेट कसोटीत दुसऱ्या डावात भारताची दक्षिण आफ्रिकेवर 142 धावांची आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.